तर भावांनो बहिणींनो, बघू शकताय तुम्ही, हा बघा आज पाणी आलं होतं बरं का आपल्याला. 15-16 दिवसाच्या नंतर पाणी आलं. तर हे बघा, तुम्हाला तर माहिती आहे हे आपलं काम चालू आहे. आपलं म्हणजे आपल्या घराचं नाही, डबल म्हणताना आपलं म्हणजे काय आपलं. बया मग तर कधी बिल्डिंग होईन होय भावांनो बहिणो, माय मग बिल्डिंग कधी होईन काय माहित कधी होईन. एवढा विचारच नाही केला हो कधी की आपली पण बिल्डिंग व्हावा, आपण पण गाडी घ्यावा, आपण आपल्याजवळ पण बँक बॅलन्स असावा, आपल्याजवळ पण सोनं नाणं असावा. एवढा विचारच नाही केला कधी आपल्या याच्यामध्ये. चला म्हणजे मी एवढं हेच नाही केलं की बा आपल्याला पण बंगला बंगला पाहिजे असं नाही केलेलं. चला तरी पण काय बात नाही, करू. हे बघा जीवनामध्ये नशिबामध्ये पाहिजे माणसं, नशिबामध्ये असलं ना तर सगळं होतंय, होतंय का नाही? आणि मेहनत करायला लागते. तुम्ही म्हणता संगीता नशिबाच्या जीवावर नुसतं तुम्ही हे करतात काय, उड्या मारतात नाही, त्याला मेहनत पण, मेहनतीची साथ पाहिजे, नशिबाची साथ पाहिजे. खरी गोष्ट सांगते, खऱ्या खोट्या भावना बहिण, जर मेहनत असली आपली, नशिबाची साथ असली ना, तर आपण काही पण जगामध्ये कोणचं का होईना जे आपण निर्णय घेतलाय तो आपला यशस्वी ठरण. खरे का खोटे भावना बहीण? अशी गोष्ट आहे. चला नक्कीच घेऊ, कधी घेऊ एवढं मोठं, कधी घेणं होईल मला एवढा मोठा मला बंगला. अबे मोदी मेरे को एवढा मोठा बंगला दे दे रे, दे दे रे मोदी, मैं तेरे बहुत गुणगान गाऊंगी और मैं तेरी पूजा करूंगी. भला है भया. गाणं म्हणीन मग मोदीवर, भला है बुरा है जैसा भी है, हमरा मोदी साहेब बहुत अच्छा है. मोदी साहेब मेरे को ये दे दो जागा तुम, मेरे को ऐसा एक बिल्डिंग ऐसा मस्त पैकी खड़ा मतलब बना के देओ मेरे को तुम. हा समजलं का मोदी साहेब? मी एकदम म्हणजे तुमचे पाय धुईन, असे पाय धुईन मोदी साहेब. खरंच द्या एवढी मोठी बिल्डिंग मला करून द्या डायरेक्ट, असं जागा नका देऊ. पोहोचा रे या व्हिडिओ मोदी लोक, माया मोदी जे आहे ते पण काढून टाकीन म्हणून उठी इथून बाई. कराय का खोटा पाहणं भेट, तिथून पण उठून दिली म्हणजे उठ इथून, उठ उठ उठ.
मी माझ्या घरामध्ये सुखी आहे. मग घर मला छोटं चांगलं आहे, मग भलं पत्राचं घर असून मी त्याच्यामध्ये सुखी समाधानी आहे. आणि चला, हे कॉमेडी व्हिडिओ केला नाही तर काही काही लोक नसलेलं तर काही पण बोलते. तर अशी गोष्ट आहे. ह्या बघा पाणी भावनं भिन्न, ह्या बघा नळ टाकून घेतलाय मोठं. हे पण दाजीनच करून घेतलंय बरं का. दाजी म्हणले आम्हाला पाणी लागतंय म्हणले, आणि इथले लोक काय मनावर नाहीत घेत बघा, तुम्हाला तर माहिती आहे. मग हे करायला लावले आजची आज. ते नाही का आपले गुत्तेदार साहेब <laughs> त्यांच्याकडून त्याला म्हणलं करून द्या, त्यांनी पैप आणून दिले बरं का. असं नाही त्यांनी पैप आणून दिले, कारण की म्हणजे हे सहसा तर नगरपालिकाचं काम होतं, पण त्यांच्याकडून ते पैप म्हणजे हे झालेले होते आणि त्यांनी दिलं, खर्च केला त्याच्यासाठी thank you so much, धन्यवाद. अजून काय बोलू, पाणी झाले भरणं आणि झालंय असं की मला वलानीच नाही बघा भेटाना भावनं बहिणं वलानी. ए समंदर हा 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 तुझको बना के समंदर हा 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 तेरी प्यास बन जाऊं, हाँ मैं तुझसे ऐसे मिलूं, हूँ, तेरी जान बन जाऊं. तर आपल्याला ना वलानी नाहीये भावांनो बहिणो, मला कपड्याची लय मला परेशानी व्हायला लागली बघा. येशूच्या मम्मीच्या गेटवर टाकलेत. येशूच्या मम्मीचा गेट आहे आयो. मैत्रीण आहे येशूची मम्मी, लय चांगली मैत्रीण आहे येशूची मम्मी. बिचारी कधी काय म्हणत नाही आपण. गे त्या येशू मम्मी जाण्याला गेल्यात आता राहायला, पण हे त्यांचं घर आहे, बघू शकताय तुम्ही. आणि हे वकील मामा त्यांचे, ते वकील मामा म्हणजे वकील मामा म्हणजे त्यांचा नवरा वकील आहे. <laughs> टाका मग एक एक कमेंट. Love you.